सकाळी मुलींना शाळेमध्ये सोडवायला गेले होते, तर हे फणसाचं झाड दिसलं, तेच मी थोडंसं शूट केलं. आणि घरी आल्यानंतर भरपूरसे कामं बाकी होते, थोडंसं खाली वॉक केलं आणि नंतर मी घरी आले. तर स्वतःसाठी पण थोडासा वेळ काढायचा असतो म्हणून थोडंसं फिरले आणि मग घरी आल्यानंतर हे सगळे कामं करायचे होते. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे simple marathi recipe हे चॅनल. तर तुम्ही कोणी जर माझ्या चॅनलमध्ये नवीन आले असाल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करत जा की मलाही कळेल की तुम्हाला कोणते नवीन नवीन व्हिडिओ वगैरे माझ्या चॅनलवर बघायचे असतात, तेही मला समजेल. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते मी. तर सकाळची कामं सगळ्यांचेच असतात, एकदा मुलं शाळेत गेले किंवा घरी असले तरी असतातच. सकाळचं हे माझं Daily routine असतं. हा क्रो रोज येत असतो. 3 क्रो आहेत, म्हणजे 3 कावळे आहेत हे, आणि एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, ह्यांचं चालूच असतं. कधी कधी तिघंही एकत्र येतात आणि मी दररोज यांना खायला टाकत असते. फरसण किंवा पोळी भात हे सगळं ते खातात. आणि माझं लक्ष नसलं किंवा मी त्यांना खायला टाकलं नाही तर ते मला आवाज देतात आणि बराच वेळ आवाज देत राहतात जोपर्यंत त्यांना मी खायला टाकत नाही. त्यामुळे हे माझं रोजचं रुटीन झालेलं आहे. त्या दिवशी मार्केटमधनं मी हे शेवंतीचं झाड आणलेलं होतं, ते मला लावायचं बाकी होतं, तर तेच म्हटलं आज कुंडीमध्ये लावून घेऊया. तर याचा रंग खूप छान होता, असा लाईट पिंक होता आणि मला ते आवडलं खूप. छोटे छोटे फुलं होते ज्यावेळेस मी आणलं. 3-4 दिवस मी त्याला ह्याच वातावरणामध्ये म्हणजे जशाला तसंच ठेवलं होतं, लगेचच कुंडीमध्ये लावायला घेतलं नाही. त्यानंतर एक गुलाबाचं झाड होतं, तर ते मला हळदी कुंकामध्ये मिळालं होतं, तर ते सुकून गेलेलं. तर माहीत नाही कशामुळे सुकलेलं. मी त्याला काढून टाकलं आता. मग म्हटलं हे शेवंतीचं त्याच्यामध्ये लावूया. तर आता हे झाड येईल का नाही माहीत नाही, पण शक्यतो यावं असं मला वाटतं आहे. ऊन पण लागतं आणि माझ्या घराजवळ म्हणजे गॅलरीमध्ये ऊन येत नाही, सकाळचं तर ऊन येत नाही, संध्याकाळचं 4च्या नंतरचं ऊन येतं. आणि हे जे फ्रंट डोअर जे आहे तर तिथेच मी बरेचसे झाडं ठेवलेले आहेत, जे ज्यांना जे सावलीत येतात ते झाडं मी तिथेच ठेवलेले आहे. तर मग आता हे मी झाड लावून घेते. आणि झाडांना मी साधं पाणी टाकत नाही. जो काही भाजीपाला वगैरे आपण सकाळी बनवलेला असतो, काही भाज्या वगैरे, कांदा टोमॅटो जे कापलेलं असतं किंवा काही भाज्या कट केलेल्या असतात, त्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवते आणि त्याच्यानंतर मग मी ते पाणी गाळून घेते आणि तेच पाणी ह्या झाडांना वापरते. त्यामुळे होतं काय की ते झाडांना पण थोडंसं न्यूट्रिशन्स वगैरे मिळतं आणि झाडं पण चांगली ग्रो होतात. तर बऱ्यापैकी माती उरली होती, तर मी असं घरामध्ये जो मनी प्लांट ठेवलेला आहे त्याच्यामध्येच मी पुदिना टाकलेला होता. म्हणजे पुदिना असाच ठेवला होता, तर तो छान आला, पाण्यामध्येच ठेवलेला होता. 3-4 दिवसापासून तो काही सुकला नाही, काही नाही, एकदम अजून छान टवटवीत होत गेला. तर म्हटलं तो पुदिना पण कुंडीमध्ये लावून टाकूया, म्हणून मग दुसरी कुंडी आणली आणि त्याच्यामध्ये तो पुदिना मी लावला.
आता येईल का नाही माहीत नाही, पण लावून तर घेतला. त्यानंतर सगळी माती वगैरे सगळं झटकून घेतलं. एक्स्ट्राचं जे काही होतं ते बाहेरचं सगळं आवरून घेतलं. असंही बाहेरचं साफसफाई करायला कचरा नेण्यासाठी जी बाई येते ती करून जाते, पण तिची वाट न बघता मी माझं माझं करून घेतलं की दारासमोर तशी घाण नको वाटते. माती वगैरे सांडलेली असली तर तेच पाय पुन्हा आतमध्ये येतात, त्यामुळे म्हटलं झाडून घेऊया. नंतर नेहमीची कामं, जे शर्ट्स वगैरे जे हाताने धुवायचे आहेत ते मी बकेटमध्ये टाकून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं निरमा टाकून त्याला भिजत ठेवून देते. त्यानंतर मशीन लावून घेतली आणि मग घरी कोणी नाही असल्यामुळे मग हे सगळे कामं करायला जरा बरं वाटतं. मग मुली घरी असल्या की पसारा त्या करणारच असतात दिवसभर. मग त्या शाळेमध्ये गेल्याच्यानंतर रोजच्या रोज मी ह्या गोष्टी आवरतच असते, म्हणजे येऊपर्यंत ते एकदम स्वच्छ आणि चांगलं वाटतं मला पण. घर तसं तर आपण सगळेजण स्वच्छ ठेवतच असतो, पण बारीक सारीक कचरा किंवा मुलांनी काही कागद वगैरे म्हणजे फाडलेले असतात, कुठे शार्प केलेलं असतं किंवा काही खाल्लेलं असलं तरी तो थोडंफार सांडतंच. त्यामुळे ते जरा एकदा व्यवस्थित झटकून वगैरे घेतलं आणि ताट हे सगळं काही सोप्यावरती टाकल्याच्या नंतर जरा बरं वाटतं, म्हणजे घर पण आवरल्यासारखं वाटतं. नाहीतर मला वाटतच नाही की मी काही स्वच्छता केली आहे किंवा आवरलं आहे. त्यामुळे तो कचरा आहे असो किंवा नसो मी ते झटकून घेतच असते. हे रोजचंच माझं ठरलेलं असतं. आणि त्यानंतरच मग झाडू वगैरे मारायचा. आणि किती नाही म्हटलं तरी धूळ ही येतच असते. तर सुरुवातीला असं होतं कधी कधी की खूपच जास्त पसारा झालेला असतो. कधी हॉलमध्ये पसारा असतो, कधी हॉलमध्ये त्यांनी काहीतरी केलेलं असतं किंवा त्यांच्या बेडरूममध्ये काहीतरी कटिंग वगैरे क्राफ्टिंग वगैरे त्यांचं चालू असतं, कलरिंग चालू असतं. त्यामुळे मग कळत नाही की कुठून सुरुवात करावं. म्हणून मी एक एक रूम आधी करून घेत असते. हॉल केल्यानंतर बेडरूम, बेडरूम झाल्यानंतर मागचा रूम, मग असं करत करत गेलं की जरासं निवांत वाटतं. सगळं जरी आवरलेलं असलं तरी बेडवरचं जे काही बेडशीट आहे त्याला व्यवस्थित झटकून झुटकून घेतलेलं आणि ते जे बेडशीट पूर्णपणे बेडवरती ताट टाकलं तरच असं वाटतं की तो रूम आपण चांगला आवरलेला आहे. नाहीतर तोपर्यंत म्हणजे बेडशीट जरी थोडंसं फार गोळा झालेला असलं तरी असं वाटतं की काहीतरी राहिलं या रूममधला पसारा आवरायचा, नेहमी असं मला वाटत राहतं. त्यामुळे मी बेडशीट बेडवरचं व्यवस्थित ताट टाकतेच. ते मला मला बघायला चांगलं वाटत नाही की काहीतरी गोळा झालेला आहे आणि आवरलेलं नाही आहे किंवा स्वच्छता नाही आहे, कुठेतरी धूळ राहिली आहे, कुठेतरी कागद पडला आहे किंवा कुठेतरी पेन्सिल खडू काहीतरी पडलेलं असलं ना तर ते मला आधी उचलून ठेवायची सवय झालेली आहे. त्याशिवाय मला ते घर पूर्ण आवरल्यासारखं जाणवतच नाही आणि माझं मनही त्या गोष्टींकडे सारखं धावत असतं की अरे हे राहिलं, हे राहिलं, हे कधी करू, कधी करू. त्यामुळे वेळ जातो, पण एकदा जरासं क्लीन वगैरे केल्याच्या नंतर जरा शांतता वाटते आणि आपल्यालाही फ्रेश वाटत असतं. त्यामुळे घर हे नेहमी क्लिनिंग करूनच ठेवत असते.
झाडू झाल्याच्यानंतर म्हणजे कसं एकदा झाडू आणि फरची वगैरे पुसून झाल्याच्यानंतर दिवसभर मला काही झाडू करायची गरज नाही पडत, तर डायरेक्ट संध्याकाळीच मी करत असते. आरसे जे आहे ते मी साधंच असं क्लिनिंग करून घेतलेलं आहे. तसं तर ते खराब नव्हते, पण होतं काय की ह्या तिथे आरशासमोर उभं राहिल्यानंतर तेलाचे वगैरे डाग पडतात किंवा कुठे हात लागला जातो, मग त्या आरशासमोर सारखं दिसत राहणार. आपण ज्यावेळेस जातो वगैरे तेव्हा बघतो तर छोटे मोठे डाग कुठेतरी दिसतात, त्यामुळे ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं की जरासं बरं वाटतं. आणि आपण कितीही पुसलं किंवा आज सकाळी जरी मी पुसलं तरी संध्याकाळपर्यंत थोडीफार धूळ ही येतच असते. खिडकीतून म्हणा किंवा कशी माहीत नाही कुठून येते, पण ती येतेच धूळ. थोडीफार तरी त्या टेबलवर वगैरे आपल्याला धूळ दिसतच असते. त्यामुळे ते रोजच्या रोज क्लीन झालं तर बरं वाटतं, कारण कधी हात ठेवला जातो किंवा कुठलीही वस्तू ठेवली जाते आणि मग ते धूळ धूळ नको वाटतं. त्यामुळे मग एक एक जरी काम केलं आणि दुसरं ठेवलं तसंच तसं बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे मग सगळं पुसपास केलं, मग नंतर सगळ्यात शेवटी फरची वगैरे पुसायला बरं वाटतं. तर टीव्हीजवळ पण मी आता जरी कपडा मारलेला आहे तरीही संध्याकाळपर्यंत तिथे बारीक सारीक धूळ येतेच आणि सकाळपर्यंत ती दिसायला सुरुवात होऊन जाते. त्यामुळे टेबल आणि टीव्ही वगैरे हे सगळं काही क्लीन करून घेतलं. त्यानंतर थोडासा स्वतःसाठीही वेळ काढायचा आहे. तर आता आंघोळीला जायच्या आधी मी थोडं कोरफड तोडून आणलेली होती आणि माझे केस खूपच गळत आहेत. मी मागेही एका व्हिडिओमध्ये म्हटले होते की काही तुम्हाला माहिती असेल काही होम रेमेडीज याच्यावर तर प्लीज मला नक्की शेअर करा. तर सध्या तरी मी काही लावत नाही आहे, पण कोरफड लावते आहे, तर त्याच्याने मला जरा बरं वाटतंय. अर्धा एक तास जरी कोरफड तशी केसांना वगैरे लावून ठेवली तरी ते मुळांना एकदम थंड वाटतं आणि केस गळणंही कमी होईल असं मला वाटतं आहे. पण झालेच आहे थोडेफार तरी फरक पडतो आहे मला. आत्ताच मी सुरुवात केलेली आहे लावायला, जरा चांगलं आहे. तर थोडंसं स्काल्पला लावून घेतलं, त्यानंतर मग पुन्हा थोडीशी दुसरी कोरफड मी घेतली आणि तीच मी चेहऱ्याला पण लावून घेतलेली आहे. स्वतःसाठी असा वेळ मिळत नाही एवढं सगळं करत बसण्यापेक्षा, तर आपले कामं करता करता थोडंसं स्किन केअर केलेलं चांगलं आहे. कधी कोरफड तर कधी टोमॅटोचा रस किंवा बटाट्याचा रस वगैरे असं काम करता करता लावून ठेवायचं आणि नंतर आंघोळ वगैरे केली तर तेवढं स्वच्छ पण वाटतं आणि जरा चांगलंही वाटतं. तर थोडीशी मी हे कोरफडचं जेल याला लावून घेतलं मानेला आणि चेहऱ्याला वगैरे, आणि थोडीशी हलक्या हातानेच अशी मसाज वगैरे करून घेतली. कामं राहिलेले आहेत माझे, सगळं काही आवरलेलं नाही आहे, तर तोपर्यंत हे लावून ठेवते आणि मग नंतर बाकीचे कामं करायला जाते. तर याच्याने पण चेहऱ्याला आपल्या छान वाटतं, गार वाटतं, थंड वाटतं आणि स्किन पण चांगली होते. कोरफड तर ही सगळ्या याच्यासाठी चांगलीच असते.
ज्यावेळेस मी तेल वगैरे बनवते तर त्यामध्ये पण मी कोरफड टाकून ठेवते, कारण की साधंच कोकोनटचं ऑइल तर मी लावत नाही, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी टाकते. कधीतरी तुम्हाला तो व्हिडिओ पण मी शेअर करेल. तर एवढे असे केस माझे गळतात हेच तुम्हाला मी दाखवलं आहे. तर दिवसभर शक्यतो मी केस मोकळे ठेवतच नाही, नेहमी माझा आंबाडा बांधलेलाच असतो, कोणतेही काम करताना तो बांधलेलाच असतो. तर आता सगळे कामं तर होते आवरलेले माझे बाकीचे, तर आता राहिले होते भांडे आणि त्यानंतर माझी आंघोळ. तर तेच मी आता भांडे वगैरे घासून घेते, कारण किचन ओट्याचं पाणी सगळं येतं आणि पुन्हा मग कपडे ओले होऊन जातात, त्यामुळे मी भांडे आधी करून घेते आणि व्हिडिओ पण आता इथे मी थांबवते. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, हे जे काही आज मी तुमच्यासोबत शेअर केलं हे कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.